अस्माहक तीर्थ अध्याय एकशे शेहेचाळीस भाग दोन. रौरव आदी सर्व नरकातील पिता पितामह आदी सर्व एकदाच पिंडदान तसेच तर्पण केल्यास विशेषतः प्रलयापर्यंत पितृलोकात प्रसन्नपणे स्थित होतात. ते कर्मस्थ असतात. जे दूषित कर्मात स्थित आहे त्यांचे कर्म व पाप प्रेतयोनीस योग्य आहे. ते सुद्धा एकदा पिंडदान केल्यास निसंशय मुक्त होतात. त्या तीर्थात हत्ती समान दिव्यशिला आहे. ही पापक्षय करणारी शिळा पूर्वी श्री ब्रह्मदेवाने निर्माण केली होती. राजा, या शिळेवर न्यायपूर्वक पितरांच्या उद्देशाने बुद्धिमान पुरुषाने दक्षिणेकडे अग्रभाग असलेल्या द्र दर्भावर पिंडदान करावे. सिद्ध अन्नाने विधिपूर्वक श्राद्ध केल्यावर श्राद्ध करणाऱ्या ब्राह्मणांना पितृ उद्देशाने वस्त्रांची जोडी, छत्री, पादत्राणे, कमंडलू व विविध दक्षिणा द्यावी. हे नृपश्रेष्ठ राजा, जो हे देतो त्याचे पुण्यफल ऐक. त्याचे पितृ बारा वर्षापर्यंत निसंशय तृप्तीचा अनुभव करतात. त्या तीर्थात पिता पितामह वायुस्वरूप होऊन स्वकुळातील पुरुषाला येताना पाहून विचार करतात, या तीर्थात आमचा पुत्र येऊन स्नान करून आम्हाला जल देईल, श्राद्ध व पिंडदान करेल, यामुळे आम्हाला उत्तम गती प्राप्त होईल. मनुष्याने स्नान केल्यावर वस्त्रातून जे जलबिंदू पडतात त्या जलबिंदूंनी पितरांना निसंशय तृप्ती मिळते. त्या मनुष्याच्या केसातून पडणाऱ्या जलबिंदूंनी अन्य स्वगोत्रज अग्निसंस्काररहित सर्व मृत तृप्त होतात. त्या तीर्थात जो कोणी मनुष्य विधिपूर्वक श्राद्ध करून पितृसंहिताचा जप करतो तो त्वरित त्याचा उद्धार होतो. सोमवती अमावस्येला मनुष्याने एकदा पिंडदान केल्यावर अक्षय लोक प्राप्त होतो. तिथे निसंशय सर्व अक्षय होते. तेथे जे पितृसंहिताचा जप पठन श्रवण करतात ते त्वरित पितृगणाचा उद्धार करतात. हे राजा, त्या तीर्थात अमावस्येला पितृगणाच्या उद्देशाने नील सर्वांग असलेला बैल अभिषेक करून सोडावा. त्याचे पुण्यफल बृहस्पतीही कथन करण्यास असमर्थ आहे. राजा, तरीसुद्धा ते ऐकण्याची इच्छा असल्यामुळे मी सर्व काही तुम्हाला सांगतो. ज्याचे त्याचे जे पूर्वपुरुष रौरव आदी नरकात यातना सहन करतात त्या सर्वांना एकवीस पिढ्यांपर्यंत तो केवळ बैल सोडण्यानेच तारतो. ज्या बैलाचा लाल वर्ण, मुख व शेपटाचा पांढरा रंग व खूर शिंगाटा शिंगाचा पिंगट रंग असतो त्याला नील बैल असे म्हणतात. तसेच ज्याचे सर्वांग पिंगट असते आणि फक्त शेपूट व खुरांचा रंग पांढरा असतो त्याला पिंगट बैल म्हणतात. तो पितृगणाची प्रीती वर्धन करणारा आहे.
कबुतरासमान रंग, मस्तकावर तिलक अशा सर्वांग सुंदर बैलास वभ्रू म्हणतात. सर्वांग व वर्णा एक वर्णाचे व शेपूट खूर पिंगट वर्णाचे असेल तर पितृगणांना सद्गती देणाऱ्या त्या बैलाला खुरपिंगट म्हणतात. ज्याचे डोळे लाल नी संपूर्ण शरीर दृढ व नीळ असते अशा बैलालाही नीलबैल म्हणतात. हे नीलबैल सुद्धा पाच प्रकारचे असतात. वेश्याच्या घरी जन्मलेला बैल विशेष असतो. घरी जन्मलेला वासराला कधी वाहून नेण्याच्या कार्यात जुंपत नाही. वेश्याने बैल सोडल्यास तो पितृऋणातून मुक्त होतो. जो ब्राह्मण घरी जन्मलेल्या वासरास वाहन कार्यास लावतो त्या ब्राह्मणाच्या पितृगणाचे ब्रह्मलोकात जाऊनही अधपतन होते. जसजसा तो बैल जलप्रशानानंतर मस्तक हलवतो तसतसा ब्राह्मणाच्या पितृगणांना तृप्त करतो. शिवाय बैलांच्या मस्तक हलवण्याने पितृगणांना नरकातून उद्धार होतो. त्याने शेपूट हलवल्यावर जे जलबिंदू मार्गावर बैलाच्या खुरांनी जी माती पडते, जलबिंदू त्याने शेपूट हलवल्यावर जे जलबिंदू मार्गावर पडतात ते जलबिंदू पतित वंशजांचा त्वरित नरकातून उद्धार करतात. पावसाळ्यात गर्जना करत शिंगांनी जमीन खोदत असताना बैलांच्या खुरांनी जी माती उडते त्यामुळे ऋषी तृप्त होतात. जलप्रशान करून तो पितरांना तृप्त करतो. खाणी तसेच जमीन शिंगांनी खोदण्याने देवांना तृप्त करतो. धर्मपुत्र युधिष्ठिर धर्मस्वरूप तो बैल गरजत ऋषी तसेच मनुष्यास तृप्त करतो. भूतपिशाचाने तू चातुर्थिक दिवशी येणाऱ्या ज्वराने पीडित मनुष्याने अस्माक तीर्थाची यात्रा करावी, जी सर्व पीड पीडानाशक आहे. निर्मळ जलात स्नान करून मस्तक, बाहुमल, नाभी व गळ्यात द दर्भ बंधन करून पुन्हा देवाजवळ जाऊन श्री विष्णू भगवानाला प्रदक्षिणा घालावी. त्यानंतर गायत्री मंत्राचा व श्री विष्णू मंत्राचा स्पष्ट उच्चार करून शरणेश सर्वदेव नमस्कृत श्री नारायणाला नमस्कार करून प्रार्थना करावी. यज्ञांगाचे उत्पत्तिस्थान आपणास नमस्कार असो. सर्वव्यापी भगवान आपणास नमस्कार असो. सर्वव्यापी भगवानास आमचा आपणास माझा नमस्कार असो. देवेश नलनाभ सनातन आपणास माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. दामोदर आपला जय असो. अनंत आपण माझ्यासारख्या शरणागताचे रक्षण करा. चराचर जगतात आपणच करता, आपणच हरता आहात. आपण सर्व जीवांचे पालन करता आहात. आपणच सर्व भुवनांचे धारण पोषण करता आहात. देवेश आपण प्रसन्न व्हा. सुप्त अंग जागृत करा. शून्य अंग सचेतन करा. हे हरी, मी आपल्या भक्तीत मग्न होऊन आपल्या ध्यानात रत असावे. देवा, अशा प्रकारे मी देवा, अशा प्रकारे मी तुझी प्रार्थना केली, आपली स्तुती केली आहे. भगवान अच्युत, आपण माझ्यावर अनुकृपा करा. पापापासून आपण माझे रक्षण करा, शरणागताचे रक्षण करा. अशा प्रकारे दानव विनाशक देवेश भगवान श्री विष्णूची स्तुती करून पुन्हा पुन्हा स्नान करून योग्य ब्राह्मणांना भोजन द्यावेत. वेदांत सांगितलेल्या शास्त्रानियमानुसार विधिपूर्वक तेथे स्नान करून ब्राह्मणांकडून स्वस्ती वाचन करून ब्राह्मणांना योग्य दक्षिणा देऊन निरोप द्यावा. तिथे त्या तीर्थात मनुष्य अथवा भक्तिपरायण स्त्रीने स्नान करून नित्यकर्मातून निवृत्त होऊन यथाविधी श्राद्ध केल्यावर यथाशक्ती दक्षिणा द्यावी. त्या तीर्थात मनुष्य जोपर्यंत दूध, मध, दही अथवा शीतल जलाने भगवानाला स्नान घालतो तोपर्यंत पितर कमल पात्रात जल पितात. उत्तरायण दक्षिणायनाच्या प्रारंभी विषुवत कालात, म्हणजे जेव्हा दिवस रात्र समान असतात, युगाच्या अधिभूत तिथीस सूर्यसंक्रमणात देवेश्वर भगवानाचे विधिपूर्वक फुलांनी पूजन करून नैवेद्य अर्पण करणारा अश्वमेध यज्ञाचे फल उत्तम प्राप्त करतो. राजा, त्या तीर्थात सूर्यग्रहणात राहून स्नानादी नियमांचे पालन करणाऱ्या सूर्यतेजासमान विमानांनी श्री विष्णू लोकात पूजित होतो. त्या तीर्थात पितृगणाचे श्राद्ध करणारा सत्पुत्र जन्माचे फल प्राप्त करतो. हे ऐकल्यावर सर्व इंद्र आदिदेव, श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू व स्वतः श्री शंकराने श्री महेश्वराची स्थापना केली. हे तीर्थ सर्व रोग शांत करणारे, सर्व पाप विनाशक. अस्माक तीर्थात अमावस्येपासून पूर्ण वर्षभर पितृगणांचे पिंडदान करून दक्षिणाभिमुख होऊन दर्भयुक्त तीळ मिश्रित जल देणाऱ्यास तिष्पुक तिष्कर त्रिपुष्कर, गया, प्रयाग, प्रयास व नैमिष तीर्थात श्राद्ध केल्याचे पुण्यफल प्राप्त होते. मन्वादी व युगादी तीर्थात तसेच व्यतिपातात दिवस संपल्यावर माता पित्यांचे पिंडदान करणारा अश्वमेधाचे पुण्य फल प्राप्त करतो. या तीर्थात स्नान करून भगवान श्री विष्णू, श्री ब्रह्मदेव व श्री शिवशंकराचे भक्तिपूर्वक पूजन करून रात्री जागणारा जागरण करणारा सर्व पापरहित होऊन इंद्रदेवांचे आतिथ्य प्राप्त करतो. त्या तीर्थात स्नान करून श्री विष्णूंचे दर्शन घेऊन व विशेष विधीने पूजन करून पुन्हा पुन्हा भक्ती करणारा पुत्रासहित अशा त्यांच्यामुळे पितरांना सद्गती मिळते. श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू, श्री महेश हे तिन्ही देव एक मूर्ती आहेत. परस्पर एका दुसऱ्याच्याच कार्यकारण भावप्राप्त आहेत. अत्यंत सूक्ष्म रूप व उत्तम फल महाफल देणारे आहेत. राजा, अस्माहक तीर्थाचे हे महापाप विनाशक महात्म्य सांगितले. आता तुम्हास अन्य काय विचारायचे आहे? हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील अस्माहक तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे शेहेचाळीसावा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.